नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक 21 मार्च 2024, आज दुपारी 3 वाजताचे मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्याआधी चॅनलला तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली पावती येत आहे मित्रांनो मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील. या ठिकाणी 7830 रुपयाचा सुपर क्वालिटी कापसाला बाजारभाव मिळत असून रेनटच कापसाचे बाजारभाव 7100 रुपये ते 7400 रुपयापर्यंत आज मानवत या ठिकाणी बघायला मिळालेले असून 60 ते 125 रुपयांची कापूस बाजारभावामध्ये घट मागच्या 2 दिवसांमध्ये बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापसाचे बाजारभाव 8000 रुपयापर्यंत या ठिकाणी गेलेले आहे. तर काही दिवसांमध्ये, पुढच्या काही दिवसांमध्ये कापूस बाजारभावात 300 ते 400 रुपयांची वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, असे शेतमालाचे बाजारभाव जाणण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.